कसायाची आई म्हणणाऱ्या या शोभा बच्छावचा. अरे, हिंदूंच्या गाई सोडवणाऱ्या शोभा बच्छावचा. अरे, गोरगरीब कार्यकर्त्याला पाय धुणाऱ्या या नाना पटोलेचा. अरे, गरीब कार्यकर्त्याकडून पाय धुवून घेणाऱ्या नाना पटोलेचा. अरे, गाई सोडण्यासाठी पोलीस अधिकाऱ्यांवर दबाव टाकणाऱ्या खासदार शोभा बच्छावचा. अरे, या खासदार शोभा बच्छावचा. गोरगरीब कार्यकर्त्याकडून स्वतःचे पाय धुणाऱ्या नाना पटोलेचा. अरे, काँग्रेसच्या नाना पटोले.
मालेगाव येथे साधारणतः 100च्या आसपास गायी या कत्तलीसाठी जमा केलेल्या होत्या आणि त्या सोडवण्यासाठी शोभाताई बच्छाव, खासदार ताई यांनी पोलीस स्टेशनवर दबाव आणून, SPंवर दबाव आणून ते सोडवण्यासाठी जी प्रयत्न केले आणि ज्या गायींची हत्या करण्यासाठी कसायाने त्या क्लिपमध्ये बोललेलं आहे की या गायी कत्तलीसाठी नेत आहेत, तरीसुद्धा देखील शोभाताईंनी त्याचा विचार न करता फक्त त्या कसायांना कशी मदत करता येईल हा विचार केलेला आहे. म्हणून भारतीय जनता पार्टीच्या धुळे महानगरातर्फे आम्ही जाहीर निषेध करतो आणि शोभाताई बच्छाव यांना योग्य ती शिक्षा मिळायलाच पाहिजे.